मशीनच्या पट्ट्यात स्कार्फ अडकल्याने महिलेचा दुर्दैवी मृत्यू. जळगाव येथील एम I D सीतील व्ही सेक्टरमधील दालमिल कंपनीत काम करताना महिला मजुराचा स्कार्फ मशीनच्या पट्ट्यात अडकल्याने गळफास लागून मुंडके धडापासून वेगळं झाल्याची भयंकर दुर्घटना आज मंगळवारी बारा मार्च दुपारी दोन वाजच्या सुमारास घडली आहे. याबाबत M I D C police पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सरस्वती गोविंदा ठाकरे उर्फ सरस्वती वीरेंद्रसिंग मोरिया, वय पस्तीस, राहणार सुहागी, तालुका खालवा, जिल्हा खंडवा, हल्ली मुक्काम जळगाव. ही विवाहिता आपल्या पती गोविंदा नानू ठाकरे आणि तीन मुलासह एम I D सीतील मुकेश ॲग्रो इंडस्ट्रीज या दालमिल कंपनीत गेल्या दोन वर्षापासून काम करत होती. तेथेच वास्तव्याला होत्या. नेहमीप्रमाणे आज मंगळवारी बारा मार्च रो रोजी दुपारी दोन वाजता जेवण झाल्यानंतर महिला मजूर सरस्वती ठाकरे या कंपनीत कामावर हजर झाले असता त्याचवेळी मशीनमध्ये डाळ टाकत असताना त्यांच्या गळ्यात बांधलेला स्कार्फ हा मशीनच्या पट्ट्यात अडकला. त्यामुळे त्यांना गळ्याला फास बसला. हा फास एवढा घट्ट होता की महिलेचे मुंडके धडापासून वेगळे झाले. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना झाल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. या घटनेची माहिती एम I D C पोलिसांना कळवण्यात आली. M I D C police ठाण्याचे P S I Ravindra Girase, beat हवालदार ललित नारखेडे यांनी घटनास्थळी घाव घेऊन धाव घेऊन मृत मृतदेहाचा पंचनामा केला. त्यांचे पार्थिव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. या प्रस या प्रकरणी M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत महिलेचा पश्चात पती, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.